नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Vita नगरपालिकेत आरोग्य दूत गौरव गुळवणी नगरसेवक होणार का? मंगेश चिवटे यांची गौरव गुळवणींसाठी आमदारांकडे मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांची आमदार suhas babar यांच्याकडे गौरव गुळवणींसाठी मोठी मागणी केली आहे. नुकत्याच झालेल्या विट्यातील रक्तदान शिबिर भेटीवेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांनी आमदार suhas babar आणि vita मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी यांच्यासमोरच गौरव गुळवणी यांना vita नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाची संधी द्यावी अशी इच्छा व्यक्त केली. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांचा जनसंपर्क चांगला आहे. तसेच त्यांच्यात सर्वसामान्य, गोरगरीब, वंचित, पीडित जनतेसाठी काम करण्याची उमेद आहे. त्यामुळे अशा समाजसेवकाला राजकीय ताकद द्या. येणाऱ्या vita नगरपालिकेत नगरसेवकपदी संधी देऊन त्यांचा गौरव करा अशी मागणी आमदार suhas babar यांच्याकडे मंगेश चिवटे यांनी केली. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गौरव गुळवणी यांनी पश्चिम महाराष्ट्रात मोठे काम केले आहे. गेल्या आठ वर्षामध्ये काम करत असताना वेळोवेळी गोरगरीब व गरजू रुग्णांच्या पाठीशी उभे राहून उपचारासाठी लागेल ती मदत केली आहे. तसेच शिवसेना वैद्यकीय कक्षाच्या मुख्य कार्यालयात वारंवार रुग्णांच्या उपचारात लागणाऱ्या विविध मदतीसाठी गौरव गुळवणी यांचा पाठपुरावा असतो. गौरव गुळवणी हे वैद्यकीय मदत कक्षात काम करत असताना तन मन धन अर्पून काम करत असतात. अशा सामाजिक कार्यकर्त्याला आता राजकीय ताकद देण्यासाठी आमदार suhas babar यांनी पुढाकार घेऊन vita नगरपालिकेत नगरसेवक पदाची संधी देऊन त्यांना ताकद द्यावी अशी विनंती केली. तसेच यावेळी गौरव गुळवणी यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय मदत कक्षात काम करणाऱ्या वैद्यकीय सहाय्यक निलेश गुळवणी, खानापूर तालुका प्रमुख तुषार मेहता, vita शहर प्रमुख विजय सकपाळ जॅक, महिला आघाडी प्रमुख अश्विनी शिंदे यांचे कौतुक करीत अभिनंदन केले. आमदार suhas babar यांच्याकडे गौरव गुळवणींसाठी मागणी करताना विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे.
माझ्यावर निस्वार्थीपणे प्रेम करणारे या विटानगरीचे खऱ्या अर्थानं गौरव, रुग्णसेवेचा गौरव म्हणलं तर हरकत नाही, असे गौरवजी गुळवणी यांच्या पुढाकारातून एका भव्य अशा रक्तदान शिबिराचं आज आणि उद्या दोन दिवसीय या महारक्तदान शिबिराचं आयोजन केल्याबद्दल मी सुरुवातीलाच गौरवजी गुळवणी यांच्या मनापासून आभार मानतो. आता हे शेवटी सेवेचं साधन आहे आणि म्हणून जर एक चांगली संधी मिळाली तर आणखी चांगली समाजसेवा या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण करू, आणखी रुग्णांचे प्राण वाचू, हा देखील शब्द या ठिकाणी मी आपल्याला देतो. यासोबतच या ठिकाणी जे प्रशांतरावांनी इच्छा व्यक्त केली त्याला मी अनुमोदन देतो की आदरणीय आमचा गौरव, जो विट्याचा गौरव आहे, तो जर विट्याच्या नगरपालिकेमध्ये आला तर अधिक चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा होऊ शकते. आणि काकांनी पण आता काकासाहेबांनी पण परवानगी दिली आहे, त्याच्यामुळं येणाऱ्या म्हणजे ते आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, माझेच उलट तुम्हाला विनंती राहील की तुम्हीच या अनुषंगानं पुढे चर्चा करा आणि कशा पद्धतीनं निर्णय होतोय तो उलट आम्हाला सांगा. आम्ही तर तयारच आहोत. आपली सगळी वैद्यकीय मदत कक्षाची टीम पुणे विभागातली पाच जिल्ह्यामध्ये ऍक्टिव्ह आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करू. साळुंके कोल्हापूरमधून नगरसेवक झाला पाहिजे, आपला गौरव विट्यातून नगरसेवक झाला पाहिजे आणि सगळी चांगली तरुण पिढी सत्ता जर ह्यांना काही पद जर जबाबदारी मिळाली तर मला असं वाटतं खूप चांगल्या पद्धतीची सेवा ही या येणाऱ्या काळामध्ये करू शकतात, हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, vita.